नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27-28 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांनी मी देते आहे या मोबाईल नंबरवर चौकशी करू शकता. 9699615507, 9699615507. आता आपण व्हिडिओकडे वळूया. आज जरा आपण धक्क्यातून सावरलेले असू, मार्केट पण सावरलेलं असेल आणि क्यूज पण जे आहेत ते आपल्या दृष्टीने चांगले आहेत. त्यामुळे मार्केट सुरुवातीला तरी तेजीत उघडेल आणि नंतर मग कदाचित कोणी शॉर्ट करायचा प्रयत्न करू शकतात, पण सुरुवातीला एक अर्धा पाऊण तास तरी मार्केट तेजीत असेल. बॉन्ड यील्ड मात्र वाढलाय, ते 4.16 एवढं झालं आहे आणि क्रूड 1.79च्या लेवलवर गेलाय. जे जॉबलेस क्लेम डेटा आला काल तो 16,000 कमी आलाय, 1.87 लाख एवढे जॉबलेस क्लेम आलेत, अपेक्षा 2 लाखाच्या वर होती. त्याचप्रमाणे जी डीमार्टसारखी स्टोअर्स असतात, जी स्टोअर्स अमेरिकेत आहेत, त्यांनी सांगितले मागणी दिसत नाही आहे, त्यामुळे ते स्टोअर बंद करतायत आणि ऑनलाईन विक्रीवर अधिक जोर देते. जपानमध्ये महागाई कमी झाली आहे, क्रूडची मात्र महागाई वाढते आहे. काल अमेरिकन मार्केटमध्ये टेक्नॉलॉजी शेअरमध्ये तेजी होती. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 9,902 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी खरेदी केली आहे 5,977 कोटी. डिक्सन या कंपनीवर रेव्हेन्यू इंटेलिजन्सनी सर्च ऑपरेशन केलं आहे, त्यामुळे म्हणजे त्यांनी काही काही गोष्टी आयात केल्या होत्या ज्या उत्पादनासाठी लागतात. त्या संबंधात हे सर्च ऑपरेशन होतं. काल डिक्सनचा शेअर मंदीतच होता, आजही मंदीतच जाण्याची शक्यता आहे. फिनोलेक्सचा रिझल्ट लागला, त्यांचे प्रॉफिट्स वाढले, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन वाढले. सुप्रीम पेट्रो यांनी बुनाक या गावात कार्नल जिल्ह्यात, आता हे कुठे ठिकाण तर हरियाणामध्ये, इथे 96.35 एकर एवढी जागा घेतली. EMS Uttarakhand विकासनगरच्या प्रोजेक्टसाठी ते लोएस्ट बिडर म्हणून घोषित झाले आणि हा प्रोजेक्ट 478.93 कोटींचा आहे. REC rooftop solar प्रोग्रामची पूर्ण जबाबदारी RECला दिली आहे आणि इम्प्लिमेंटेशन एजन्सी म्हणून RECला नेमलं आहे, म्हणजे रुरल इलेक्ट्रिफिकेशन. त्यांनी 40,000 मेगावॅट कपॅसिटी 2026पर्यंत करायची आहे, एवढी जबाबदारी RECवर दिली आहे. शॅल्बीनी PK health केअरमधला 87.26% स्टेक 102 कोटी रुपयाला घेणार असं सांगितलं. मेट्रो ब्रँडचं प्रॉफिट कमी झालं, मार्जिन कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. अनंतराज त्यांनी QIP करून 500 कोटी रुपये गोळा केलेत. QIPची किंमत होती 296 रुपये QIP price आणि 1.68 कोटी शेअर्स त्यांनी QIPमध्ये दिलेत. अलेम्बिक रिगिम्यूनमध्ये $1 मिलियन हे गुंतवणार आहेत, तर रिगिम्यूनमध्ये त्यांचा स्टेक 12.82% एवढा होईल. सलासर टेक्नोनी 1 फेब्रुवारी ही बोनससाठी रेकॉर्ड डेट ठरवली आहे. कोणते शेअर तेजीत राहतील आणि कोणते मंदीत राहतील, तर आधी तेजीत कुठले शेअर राहतील हे पाहूया. ऑइल आणि गॅसमध्ये तेजी दिसते आहे म्हणून Mahanagar gas, Gujarat gas, IndusInd bank result चांगला आला आहे. लुपिन त्यांच्या एका औषधाला परवानगी मिळाली आहे. ICICI bank, EMS, Shalby, Home First, home फर्स्टचाही result चांगला आला आहे. REC, Captain Pipe, MRPL, Petronet, Poonawalla Fincorp result चांगला आहे. फिनोलेक्स यांचाही रिझल्ट चांगला आहे. KEI, काल आपण बघितलं पॉलिकॅपचा रिझल्ट चांगला होता, KEIचाही रिझल्ट चांगला असण्याची शक्यता आहे. बोरोसिल, इनोव्हा कॅपटॅप, क्रूड वाढताय म्हणून ONGC, oil India, Indus tower बॅनमधून बाहेर पडलाय. IRFC, Infosys, Chambal, LIC आणि कार ट्रेड. आता मंदीमध्ये कुठले शेअर राहतील? तर सरकारने जसे एव्हिएशन सेक्टरच्या संदर्भात नियम कडक केले, त्यामुळं इंडिगो, स्पाइस जेट हे शेअर मंदीत राहतील. आणि शिक्षणाच्या संदर्भातही नियम कडक केले, उगीचच जाहिराती देता येणार नाही. 16 वर्षाच्या आतली मुलं ॲडमिशन घेऊ शकणार नाही. नाहीतर काय व्हायचं, चौथी पाचवी झाल्याबरोबरच तुम्ही ॲडमिशनसाठी आम्ही ॲडमिशन देतो, कॉलेजच्या ॲडमिशनसाठी, IIMसाठी अशा जाहिराती यायच्या, तर त्यांना ॲडमिशन घेता येणार नाही. बरेच नियम कडक केलेत, त्यामुळे वेरांडा VERANDA आणि CL educate हे दोन्ही शेअर मंदीत राहतील. Dixon, Indigo, SpiceJet, Fine Organics इथे आग लागली होती, फार नुकसान झालं नाही असं मॅनेजमेंट म्हणते. झीची एक आज महत्त्वाची सोनीची बैठक आहे आणि ते बहुतेक या मर्जरमधून बाहेर पडतायत असं कळवणार आहेत. सुप्रीम पेट्रो रिझल्ट खराब, मेट्रो ब्रँड्स रिझल्ट खराब आणि शॉपर स्टॉपचाही रिझल्ट चांगला लागलेला नाही. LG Balkrishna यांच्यामध्ये कामगारांनी स्ट्राईक केला आहे, म्हणून हाही शेअर मंदीत राहू शकतो. पण 2 दिवस मार्केट मंदीत गेलं होतं, आज सुरुवातीला तेजीत उघडण्याची शक्यता आहे. काल जेव्हा मार्केट खूप मंदीत गेलं होतं तो जो पॉईंट होता तो पॉईंट आता बरेच दिवसासाठी सपोर्ट लेव्हल म्हणून आपल्याला घेता येईल, कारण त्या पॉईंटपासून काल मंदीनंतर मार्केट बऱ्याच अंशी सुधारलं होतं. त्यामुळे कालचा जो लोएस्ट पॉईंट आहे तो सपोर्ट लेव्हल पकडून आता आपल्याला काही दिवस मार्केट करता येईल. तरीही सावधगिरीनेच मार्केट करावं लागेल. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की थोडं जरी कुठे काही ऐकलं तरी 1000-1200 पॉईंटची मार्केटमध्ये मंदी ही फार वेगाने येते आहे. त्यामुळे आपण सावध पावलं उचलली पाहिजेत. नमस्ते.